नमस्कार मंडळी, तर कालचा व्लॉग आपण इथेच एंड केला होता आणि आता इथूनच आपण व्हिडिओ मोठा होईल म्हणून हा दुसऱ्या पार्टमध्ये व्हिडिओ टाकतोय दोन भागांमध्ये. तर आता आपण पोचलेलो आहोत कर्नाळ्या घाटामध्ये आणि आता इथून गेल्याच्या नंतर मग आपण पाडवा सेलिब्रेशन करणार आहोत. त्याचबरोबर दिवाळीचे फटाके आहेत तर ते वाजवणार आहोत. तर आता आपण ना 5 वाजेपर्यंत तरी घरी पोचू.
हात नको.
दिमाची लागन बंडात लागन काशी.
मस्ती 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 नाही करते. बघा बघा बघा, मला मारतो, मला मारतो, मला मारतो. ए नाही काढायचा, कानातलं काढून नाही देते म्हणून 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 त्याचं असं असं मला मारायला बघतो. हा
आई, मी टू वरती गेला.
तर आता आम्ही घराच्या जवळ आलेलो आहोत आणि आता आपण घरी पोचू. आणि घरी पोचल्याच्या नंतर ना मग मी काही शूट केलं नाही, कारण सगळं सामान उतरवून घेतलं, त्याच्यानंतर सगळं ते एक साईडला ठेवून दिलं बेडरूममध्ये आणि मग सगळी क्लिनिंग करून घेतली पटापट, कारण 4-5 दिवस घर बंद होतं, तर म्हटलं दिवाबत्ती वगैरे करायची होती आणि त्याचबरोबर आम्हाला शॉपिंगलासुद्धा जायचं होतं. तर आता इथे आम्ही पाडव्याचं मी देवेंद्रला ओवाळून घेते, मग पाडवा सेलिब्रेशन इथे आता आमचं चालू आहे. आणि देवेंद्रला ओवाळलं म्हणजे देवांकला ओवाळायलाच लागतं. देवेंद्रला जरी ओवसाला वाण देत असेल तरी देवांकला सुद्धा ते लागतंच.
चल हास.
मग त्याच्या मनाच्या शांतीसाठी म्हटलं त्यालासुद्धा मी इथे ओवाळून घेतलं.
नाही, दादाकडे आहे.
तर आता रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि आता मी थोडीशी भाऊबीजची शॉपिंग करून आलो. सुरतची म्हणजे सुरतची भाऊबीजची शॉपिंग करायची होती, तर त्याच्यासोबत आम्ही गेलो होतो मॉलमध्ये. तर तिथून आम्ही आलो आणि आत्ता देवेंद्रला वगैरे थोडा वेळापूर्वी ओवाळलं, पाडवा सेलिब्रेशन करून घेतलं आम्ही आणि आता आम्ही वाजवत आहोत फटाके. सो आरव आरव हाय. सो चला बघूया आता आम्ही फटाके वगैरे वाजवतो, त्याच्यानंतर मग आपण हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. काय
तेव्हा पाठी बघ. नाही नाही, तो वाला नाही.
हात भाजतो रे. अगरबत्ती कुठे
जाऊन आलोय आज. नवीन कालच नवीन बॅटरी टाकली.
तर नाही लागे ना, हात दुखायला.
मी घेत होतो ना.
जरा वेळ घे मग घेते मी.
ते बघ.
फूक मार रे, लवकर पेटेल. देवांग बंद कर, बंद कर लवकर तिकडे बघ.
अरे यार,
अरे हा बारे कर.
मी पुढे लावलं असतं ना ते.
कशाला?
देवांग, देवांग, दे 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 दे.
आपल्या दोघांची व्हिडिओ कडे का उभी आहे.
थांबा ना तिकडेच.
हो, अंगावर पडतं ते.
नंतर ये चालत चालत. ये ये, लागला ये. आली हिंमत बाबा ते.
तिकडे घे, तिकडे घे.
आता माहिती किती घाबर.
साईडला निघायचं.
एक मिनिट.
मान
ए
हा मान.
पडायला.
उलटा लावलं, थांब.
थांब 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 थांब.
सो मगाचा पाऊस आहे ना, देवांगने उलटा ठेवला होता. नशीब काय झालं नाही, कारण पंक्चर नाही झालं तर तो. आलू आलू लाले झोप आमच्याले.
नाही आमचे आलो.
ए, दोन्ही हात ठेव, टाक फुलभाजी. काय रे,
तो बघ तिकडे.
काय फुसकी लाव नीट. विजलं ते,
रस्सी बॉम्बच चक्र झाला.
जा विजलंय.
काका, मला चक्र दे ना.
देवांग इकडे ये तू.
तिकडे चाललाय ना.
काय फुसके आणले रे रशी बॉम्ब तू?
कधी पण स्टँडर्डचा माल उचलायचा, असा आवाज नाही
राहिले होते रे.
बच्चा वाटत छोटं.
देवांग दिन दिन कर माझ्याकडे. देवांग माझ्याकडे बघ.
आई, गाडीवरती
दाखवा दाखवा.
तेवढेच तिथेच तिथेच उभं राहा रे आपण.
ए दाखवा ना हातात.
तिकडे आईला दाखव तिथेच.
माझे थोडेसे दे ना बाबा.
हा चला, हा दे तू तिथे उभं राहा. तिथेच उभं.
तो असा होता आजचा दिवसभराचा ब्लॉग. तर आता आज पाडव्यानिमित्त पूजा वगैरे झाली, त्याच्यानंतर घरी येऊन आम्ही निघालो, तो आपला ट्रॅव्हल ब्लॉग झाला. आणि आता आम्ही फटाके फोडले थोडेफार. उद्याचा ब्लॉगसुद्धा इंटरेस्टिंग असेल, कारण उद्या आहे भाऊबीज. सो सगळ्यांना भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा हा आपला ब्लॉग इथेच एंड करूया. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, happy Diwali.